नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील अ, कासेगाव या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी भव्य दिवस हिंदकेसरी अ, कासेगावचं मैदान संपन्न होत आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, याचं नाव काय?
राजा.
राजा आहे. मित्रांनो, गाव कुठलं राजा?
तांबे, वजराई तांबे.
वजराई तांबवेचा राजा आलाय. आणि कसं आहे आज नियोजन, कोणाबरोबर पाळणार आहे?
सांगा, कराडचा.
कराडचा बैल आहे. बरं, आणि तुमचं नाव काय?
प्रदीप साबळे.
प्रदीप साबळे. कुठल्या खांदी राजा?
दोन्ही खांदे पळतो.
दोन्ही खांदी पळतो. आठ हजार एक नंबर आहे त्याचा. चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले हिंद केसरी कासेगावच्या मैदानामध्ये. नमस्ते, आज कुणा घेऊन आलाय?
पिस्टन.
मित्रांनो, पिस्टन आलाय बघा. आज कसं काय नियोजन दादा?
आज पुष्पन दोन्ही.
पुष्पा आणि दोघं चांगलं नियोजन केलंय. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
द्वारलीकरांचा हिंद केसरी हरण्या पण आलाय बघा मित्रांनो मैदानामध्ये. तुमचं नाव सांगा प्रेक्षकांना एकदा.
सचिन जाधव.
हां.
संभाजीनगर.
बरं बरं, आणि आज कुणाला घेऊन आलाय?
दबंग.
दबंग. मित्रांनो, दबंग आलाय बघा छत्रपती संभाजीनगरवरून. आपण पाहू शकता इकडे दबंग आहे. आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे?
सिकंदर एक्याऐंशी एक्याऐंशी.
सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी वाय बरोबर.
सचिन चव्हाण पहिलवान.
बरं, त्यांच्याबरोबर पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आज कुणाला घेऊन आलाय दादा?
लक्षाला.
लक्षा. लक्षाचं गाव कुठलं?
दोनवाडा.
कुठलं?
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर. गावाचं नाव काय म्हणाल तुम्ही?
दोनवाडा.
डोणवाडा. बरं, आणि हा कशात पळतो तिकडं?
हा सेकंदात पण पळतो आणि तीन फेऱ्यात पण पळतो.
तीन फेऱ्यात आणि सेकंदात पण पळतो. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, मुळशीकरांचा लक्ष पण आलाय आणि आज चांगलं टॉपचं नियोजन केलंय का अजित शेठ? कसं काय नियोजन आहे आज? चांगलं आहे ना? बरं, चला, शुभेच्छा. मित्राचं नाव काय रे?
सुंदर.
सुंदर. गाव कुठलं?
शिर्डी.
शिर्डी. बरं, बऱ्याच लांब आलाय तुम्ही.
हो हो.
बरं बरं, आणि अजून दुसरी कुठली बैल आणलीत?
तू चेंडू आणलाय ना.
चेंडू पलीकडचा. बरं बरं, शिर्डीचा अं, सुंदर आणि चेंडू कसा आहे पायरा?
पायरा चेंडू सुंदर.
चेंडून सुंदर आहे का? बरं, चला, शुभेच्छा. नमस्ते, आज कुणा घेऊन आलाय? गजा. गजा आणि दुसरं कोणाला आणले?
शंभू.
शंभू आणि गजा. कसं काय नियोजन आहे आज? कुठली गाडी पळताना दिसेल? बरं, इथलाच आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. तुमचं नाव सांगा की.
शावाळे.
बरं बरं कुठलं गाव?
बंधू. मावळ.
बरं, आणि आज शंभू आहे मित्रांनो, छत्तीस सदोतीस.
सदोतीस.
दोन्ही बी आणले ती.
दोन्ही पण आणलाय. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आणि छोटा वस्ताद पण आणलाय.
छोटा वस्ताद बी आणला.
मोठ्या वस्तादा बरोबर कोण आहे? छोट्या वस्तादाचा पायरा कळाला?
छोट्या वस्तादाच पायरा कळाला.
हा, कळाला की मोठ्या वस्तादाचा?
मोठ्या वस्तादाच पायराच माहित नाही आम्हाला.
बर बर.
तुम्हाला कळायला आम्ही आश्चर्य करतोय आज.
<laughs> बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
कुणाला? रायबा आणि नखऱ्या. गाव कुठलं रायबा आणि नखऱ्याचं?
मुंबईचे. बरं ब मुंबईवरून आला का आता इथं मुक्कामाला होता? मुंबई. बरं, मुक्कामाला होता इथं. बरं बरं, अमृतवाडीला थांबला होता का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सासवडकरांच्या अनबान शान सध्या वेगाची ज्याची चर्चा आहे तो बादल पण आलाय बघा मैदानामध्ये.
आज हाय चांगलं आहे.
कुणाबरोबर पळताना दिसेल बादल?
सरजा.
सर्जा.
हो.
बरं मित्रांनो, अं, पंचम हिंद केसरी सर्जाबरोबर पळताना दिसणार आहे आपल्याला बादल. चला शुभेच्छा तुम्हाला. इथं असं टू व्हीलर पार्किंगसाठी बॅनर लावलाय. बैल उतरवण्यासाठी इथं स्पेशल धक्का करण्यात आलेला आहे. म्हणतोस किती कधी निघाला होता तू?
निघालो की आम्ही चार वाजता.
बरं बरं, लय लवकर निघाला. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याची ओळख आहे तो प्रसिद्ध बैलगाडी मालक सचिन शेठ चव्हाण यांचा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मैदानात दाखल झालाय मुंबईवरून. आज कोणती कोणती बैल आणली?
बादल आहे आणि चिकण्या.
बादल आणि चिकण्या. बर, बादल आणि चिकण्या. मित्रांनो मित्रांनो स्वराज आठशे पंच्याऐंशी आठशे पंचावन्न पण आलाय. मला वाटतं आता ह्याच्या मैदानात पळशी मैदानातला एक नंबरचा मानकरी. आणि त्याच्या जोडीला कुठला पळाला? जलवा. तो आज तीच जोडी ना? नाही, आज वेगळा पायरा. कोण कोणाबरोबर दिसेल पळताना? का गुलदस्त्यात ते सगळं? बरं, केलंय की चांगलं नियोजन. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. नाव काय तुझं मित्रा?
समाधान दादा
कुठलं गाव?
शिर्डी.
शिर्डी. बरं बरं, आणि कोणती बैल आणलीत आज?
सोन्या.
सोन्या. आणि ह्याचं नाव?
चपळे.
चपळ्या आणि सोन्या पण आलाय बघा मित्रांनो. कसं आहे नियोजन आज?
काय
हीच गाडी पळणार आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तुम्ही सर्जाला आणले. बरं बरं, कोणाबरोबर दिसेल पळताना? टॉपचं नियोजन आहे का? बरं चला शुभेच्छा तुम्हाला. शिरवळचा रामाशेट पण आलाय बघा. कसं काय नियोजन आहे आज? कोणाबरोबर दिसेल पळताना?
आजचं नियोजन चांगलं आहे.
चांगलं आहे. कोणाबरोबर आहे तरी अंदाज?
बाऊंच्या बायला बरोबर आहे, सदा बाऊंच्या.
सदाभाऊंच्या. कोणा माहिती बरोबर?
सर्जा.
सर्जा बरोबर. बरं चला शुभेच्छा. नो मुंबईवरनं खास पळायला आलाय नखरे हा. मित्रांनो, हा राय बाय बघा. आज कोणाबरोबर पायरा आहे नियोजन?
घरची गाडी.
घरची गाडी. बरं चला शुभेच्छा. ते आज कुणाला घेऊन आलाय?
नमस्कार. आज आवारवाडीचं बारा.
आवारवाडीचं वार आलंय. बरं चला शुभेच्छा तुम्हाला. आज कसं काय नियोजन आहे?
अर्जुन बरोबर.
अर्जुन बरोबर पळताना दिसणार आहे कारुंडेकरांचा चिक्या. सुंदर असा पायरा केलाय आणि आज तुम्ही पायरा सांगितलाय प फर्स्ट टाइम. धन्यवाद.
भैया ड्रायव्हर कचरेवाडी.
बरं बरं, आणि आज कुणाला घेऊन आलास?
पिस्टनला घेऊन आलो.
मित्रांनो, पिस्टन आलाय अं, माळशिरसचा. अजून त्या जोडीला कुणाला घेऊन आलास?
दक्कन.
दख्खन. आणि दख्खन आणि पिस्टन पण आहेत का?
हो.
आणि अजून दुसरा कुठला बैल आणलायस?
हरणे आणलाय.
हरणे आणलाय. बरं चल शुभेच्छा तुला. मित्रांनो, वाटेगावकरांचा हरण्या आलाय आणि दख्खन पण आलाय. कसेच परे आज?
पहिले कचरेवाडीच्या बाहेर ड्रायव्हरने केले.
कचरेवाडीच्या बाहेर आहे. बरोबर चला शुभेच्छा. नाव काय याचं? गोलमाल. बरोबर, गोलमाल का नाव ठेवलंय? गोलमाल का नाव ठेवलंय? हां, गोलमाल ना नक्की काय? तसा गोलमाल नाही, पण आपलं आवडीने गोलमाल नाव ठेवले. कुठलंही गाव आहे गोलमालचं? विंगचं गोलमाल आहे का? बरं चला शुभेच्छा. मित्रांनो, पाहू शकता पालवे साहेबांचा नंद्या पण आलेला आहे, फाटी दाखवायला चाललेलं आहे. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध सुंदरचं कसं काय नियोजन आहे?
केलेलं नियोजन आहे.
विजयभाऊनी नियोजनाचा बादशाह. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. हा, चांगलं नियोजन करण्यात आलंय. अं, साखरवाडीचा बावऱ्या पण आलाय मित्रांनो. मित्रांनो, अखंड हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आणबान शान असणारा दशम हिंद केसरी बकासूर सुद्धा कासेगावच्या हिंद केसरी मैदानामध्ये दाखल झालाय. मित्रांनो, पुष्पा पण आलाय बघा. पुष्पा पाहू शकता तुम्ही. कसं आहे नियोजन आलाय?
आज संग्राम घेऊन आलो.
मित्रांनो, संग्राम हाच तो पळशी स्टेशनचा एक नंबरचा मानकरी. आज कसं काय नियोजन?
तीन नंबर.
तीन नंबरचा मानकरी एक पळशी स्टेशनचा. आज कसं काय नियोजन आहे?
आज चांगलं नियोजन आहे.
कोणाबरोबर पाळणार आहे?
पक्षाकडे.
पक्षांना बरोबर आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पाखऱ्या पन्नास पन्नास पण आलाय मैदानामध्ये.